नमस्कार मित्रांनो, आलो बघा तुम्हाला सांगतो इथं आपाची वाडीमध्ये आलोय. आता मस्तपैकी बाळुमामा विहिरीचं दर्शन घ्यायचं आणि पुढं जायचं मेतक्याला. बघा हे कसला पाऊस पडलाय मस्तपैकी. आका आमची पळायला लागली आहे बघा. आका आका दमान जरा आका घसा बेसरचेल बरं का. अय घसरचेल, कोणीकडे आहे लक्ष तर <laughs> आका पडशील बरं का आका दमान. मस्तपैकी वातावरण झालंय बघा. पोरांनो चपल्या काढा इकडं, इथं काढा चपल्या, इथं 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 या का
वर काढायची चप्पल.
असू दे काय नाही, असू एका साईडला ठेवा इकडं, इथं इथं एका साईडला ठेवा. पूनमला भेटल्या जोडीदारीने लगेच तोपर्यंत.
इकडे यावं या तुम्ही पण.
आमचं बी आहे.
मग तुमचे किती व्हिडिओ बघतो. इकडे इकडे बघा आधी.
बरोबर तिकडे बघतो.
ओके.
आमच्यात पण घेता बघ. पोरीनं चपल्या काढा. काढल्या का? हे मोठ्या पोरी राहिले ते.
पुरींचं नाव आहे की हो. पुरी पुरीच म्हणतात का?
मिळून लगे म्हणते तो वगैरे पोरी पोरी.
वहिनी म्हणा काय मोठे येते का त्या?
माझ्यापेक्षा बारक्या जायते. हा दर्शन घ्या पोरांनो.
पडा पाया. पाया पड बापू.
पहिल्यांदाच आलीत बघा ही गँग. बापराव पाया पड, बापू पाया पड घेत. बापू बापू तकडे गेला बघ.
इथं नारळ आणलं नाही तुम्ही?
हा नाही तर
इथं पडलेलं
नाही काय नाही. चला पाया पडा आणि चला. कना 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 वेळ लावू नका. पुढा या.
येडा मारून जायचं. येडा मारून इकडून.
हम्म पडली का?
मी पडलं पाया. पडलं की पाया.
हुशार आहे अक्का आमची.
हा पड पाया.
तिला काकाला घ्या की पाय पाय भरवू नका तिचं. या इकडून याडा मारून या. चला थडाक चल बरं का वर दमान. कसा चिखल झालाय मस्त पैकी बघा.
टाकू नको ना हातात घे. नको. काय?
पूनमा दमान. अरे बापराव आहे का? दमान दमान या, घसरून पडचाल बरं का. एक जण तर ए बापराव घे इकडे, घसरून हाय तेवढी कपडी भरवल. इथं चिखल आहे. आता आहे बघा इथं बाळूमामाची विहीर मस्तपैकी.
अगं बाई, हे मोबाईल वर असताय तुम्हीच असताय का?
अगं बाय. हा हा, मोबाईलवर असते ते, आम्हीच आहे. राऊंड मारून आलो तोपर्यंत.
या की.
राऊंड मारते की आलो, 2 मिनिटात आलो.
माघारी आलो, माघारी आलो, राऊंड मारून आलो.
इकडून चल. थांबा थांबा, गवतावून जाऊ आपण इथनं.
चला, कुठं आता भरलेलं भरलं ते पाणी धुमा बाहेर जाऊन तिकडे.
काट येते काट येते.
नाही, चला चला, चिखलात ना त्याला काय असतंय, देवाला आलोय म्हणल्यानंतर फक्त घसरू नका तेवढं. अरे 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 अरे. तर ह्या आहे बघा मस्तपैकी विहीर. दर्शन घ्या विहिरीचं सगळ्यांनी. घसार चल रे, घसार तर इथं परशी घसरते.
घसरते बरं का इथं.
सासूबाईला आमच्या लई दिवस झालं बाळूमामाला बघायचं आहे.
तिथं पाय धुवायचं, पाणी काढून टाकणार.
हा
पाय धुवून बसू नका, टकोऱ्यावर घ्या आपलं.
हा हा.
टुकरी घ्या, पाय धुवू नका.
पाय धुवून ह्याच्यात पाणी जात.
पाहू नका, पाहू नका.
हा, घेरे टकोर आपलं ठेवलं झालंय. हा.
बघू इकडे. मला आधी आलं.
चला, लावलं सगळं. बस बस बस, अंगा उडवू नको का. अरे बस की, अंगा उडवू नको.
चला.
चला.
पाया पडू दे की बरोबर.
पाया पडायचं बस सर, एक मिनिट.
आता हे काय, ह्याच्या पाया पडले का?
गच भरलंय हो.
होय होय.
त्या दिवशी आपण मागच्या आमुशाला आलतो नव्हते.
आता पाऊस आहे, पाऊस आहे बघा, त्यामुळं पुन्हा म्हणते गच्च कशी भरली आहे. तर आता पाऊस आहे म्हणल्यावर गच्च भरणारच ना, बरोबर आहे ना. तर विहीर तर जुन्या काळातली आहे बघा मस्तपैकी, आता या काळातलं असं बांधकाम होत नाही.
पाय नाही धुवायचं इथं.
चला आका, चला पुढे आका.
चला चला का हाकान बघितली का?
अरे
आलो ना यार, पाणी
काहीच पाणी नव्हतं, पाय
चिखलाला भीती आहे काय?
चला.
सारखंच बघतोय आम्ही ह्यांचं.
होय, धन्यवाद.
स्नॅप पण टाकते की.
पूनम दीदी इकडे आहे, स्नॅप पण टाकूया.
पूनम कुठं आहे त्या?
हे काय पूनम दीदी
पूनम हाय, पूनमला वडा वडा, पूनमला पळते बघा पुढं.
पूनम
माग आहे.
आहे का बरं?
होय होय.
या पूनम दीदी इकडे अजून.
फोटो काढायचा त्यांच्या मग काय, फोटोसाठी माघारी आली की.
माघारी आला का तुम्ही?
मग आता बघायचं होतं म्हणलं, आता चला फेरी पैसे मग.
मग काय तर पूनम दीदींना खास बघायचं होतं. त्यांना घ्या की. हा, इकडे या, इकडे या.
थांब इथं.
काजलची मम्मी इकडे या.
काजलची मम्मी.
ओके.
ओके, चला चला चला, लय उशीर होतोय.
सॉक्स घाणच झाला, आता काय करायचं?
हो दे त्याला काय, देवदर्शनाला आलंय म्हणल्यानंतर.
फेरीपाशी आपली भेट झाली.
चांगल्या ठिकाणी भेट झाली आपली, बरोबर आहे ना. मामानं आपली भेट घडवून आणली. आबा चालणं होतंय का?
दमान बाबा या.
आबा
बोला की.
बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
बघितली का वीर?
बघितले.
जय बाळू मामा, सुखी ठेव र बाबा.
आम्ही कनिशाच्या भोवतानी मेहनत चालली ते देवा.
होय.
हा.
ओ हो हो हो, दमान रे पोरानो, कसार सर आबा दमान बघा.
विश्वास असेल.
तारेवरची कसरत झाली आहे बघा.
हा.
पाऊस आहे ह्या भागात हो, भरपूर आहे. आप्पाची वाडीला भरपूर पाऊस आहे. आप्पाची वाडीमधनं आपलं व्हिडिओ कोण कोण बघतं इकडं सांगा कमेंट करून. आणि या भागात कोण कोण आहे ते पण सांगा.
आम्ही तर रोज बघतोय.
<laughs>
आम्ही तर रोज बघतोय.
तुम्ही रोज बघताय बरं, आता तुम्ही ह्या व्हिडिओ मध्ये येताय, काय टेन्शन नाही. पोरानो पाय धुवा जरा इथं. असू दे थोडं ह्यात खंगळून ह्यामध्ये.
ए वंदा इकडे के, अगं इकडे के, पुन्हा आल्या, पुन्हा आल्या योगे. आपण व्हिडिओ बघतोय रोज. पूनम दीदी कुठे आहे?
हाय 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 हाय,
होय.
बघा ती दीदी तुमची माग आहे, पूनम दीदी.
पूनम दीदी.
दीदीच केली लगेच.
लय भारी असतात व्हिडिओ.
होय.
आम्ही तर रोज बघतोय, आवडतात आम्हाला.
आता बाळूमामाला चाललाय का?
हा, बाळूमामा.
तुम्ही आला काय?
हा नाही चाललोय आम्ही बिन, आम्ही कालच.
तुम्ही जाऊन आला का?
हो काय काय खायचं आहे?
हरवताय तर काय खायचंय?
खारोत आहे, खारोत आहे. हाय बघा, हो का दिसली का? चला चला चला.
आपल्या गावची पूनम दीदी आले का?
हातपाय कुठं धुयाचं?
पूनम दीदी इकडे.
काय नाही, हातपाय धुयाचं काय नाही.
चला काढा.
तळ्यात जा, तळ्यात.
तळ्यात चला इकडे पाय धुयाला. आमच्या सासूबाईने तळ्यात पाय धुवून आल्या बघा.
हा, तळ आहे तळ.
तळा आहे.
ड्रायव्हर आपला एवढा
हा राहू द्या, हा राहू द्या,
घेऊया.
प्रसाद आहे.
चला.
चपल्या घालू आपल्या. चप्पल आणली नाही ना?
हा.
नदीच्या विहिरीत.